जय जय रामकृष्णहरी, ganpatibappamorya. आज ganeshotsav चा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि या निमित्ताने गणपतीचा वारच मंगळवार आहे आणि विशेष एकादशी वारी यूट्यूब चॅनेलचा गणपती बाप्पा आहे आणि गणपतीची आरास आहे ही मंगळवार निमित्त. तसेच नवीन जे व्हिडिओ पाहतायत त्यांच्या माहितीकरता ह्या वर्षी आपण स्वामी रूपातील गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केलेली आहे ganeshotsav निमित्त. काल तिसऱ्या दिवशी आपण बेलाची पूजा सोमवार निमित्त केली होती आणि आपल्या बाप्पाची भस्मारती केली होती आणि आज मंगळवार विशेष पूजेमध्ये आपण मोगऱ्याचा हार गणपती बाप्पाला घातलेला आहे आणि बाप्पाचं हे सुंदर मनमोहक लोभनीय स्वरूप आपण पाहतोय. आणि वटवृक्षाच्या खाली स्वामी अक्कलकोटचे स्वामी असल्यामुळे आपण यावर्षी तीच आरास केलेली दिसते. वटवृक्षाच्या खालीच आपण स्वामी रूपातील गणपती बाप्पाला बसवलेलं आहे. आपल्या चॅनलवर आपण रोजच्या पूजेचे व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळं मागील तिन्ही दिवसाचे आपण चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तसेच आकर्षक विद्युत रोषणाई आपण पाहतोय आणि यामध्ये बाप्पाचा लुक तसेच सजावटीचा लुक हा पूर्णपणे चेंज होतो ही लाईटला चालू केल्यानंतर ना. काल बेल पूजा केल्यानंतर ना आपण एक उल्लेख केला होता की गणपती बाप्पाला काय काय व्हावे आणि काय काय वाहू नये. तत्पूर्वी आपण अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीची देखील प्रतिष्ठापना त्याच्याच बाजूला केलेली आहे गणपती बाप्पाच्या, आणि त्यांनाही मोगऱ्याचा हार आणि फुलांची आरास त्यांच्या भोवती देखील केलेली आहे आपण. तर आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात की गणपती बाप्पाला काय अर्पण करावे. तर पहिली गोष्ट, गणपतीला सर्वात आवडती प्रिय गोष्ट ही दुर्वा, तसेच जास्वंदीचं फूल आणि झेंडूचं फूल, तसेच अनेक प्रकारची पिवळ्या, पांढऱ्या, लाल कलरची फुलं गणपती बाप्पाला आवडतात. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा येतो की सगळ्याच पांढरी, पिवळी आणि लाल फुलं गणपती बाप्पाला कोणत्या प्रकारचं फूल चालत नाही. जे वाहनं वर्ज्य आहे ते असेल की कण्हेरीचं फूल. कण्हेरीचं फूल आपण तुम्हाला दाखवतो ते कुठल्या प्रकारात येतं, किती किती कलरमध्ये येतं ते दाखवतो लगेच. कण्हेरीचं फूल हे 5 वेगवेगळ्या रंगांमध्ये दिसून येतं आणि हा पहिला रंग गुलाबी कलरमध्ये आणि पुण्यात आपल्याकडं बऱ्याच हारांमध्ये हा प्रकार आढळतो. ह्या पिवळ्या कलरमध्ये सुद्धा आढळते. तिसरा कलर आहे पांढरा, ह्या पांढऱ्या कलरमध्ये सुद्धा आहेत.
आणि नारंगी भगव्या कलरमध्ये आणि सगळ्यात शेवटचा कलर म्हणजे लाल कलरमध्ये सुद्धा दिसून येईल तुम्हाला. तसेच गणपती बाप्पाला अजून एक प्रकार वाहण्यास वर्ज्य आहे, ती म्हणजे तुळस. तुळस ही गणपती बाप्पाला का वाहिली जात नाही याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपण एकादशीच्या दिवशी म्हणजे शनिवारी ही माहिती तुमच्यासमोर आणणार आहे. घरोघरी दिसणारी ही तुळशी वृंदावनातील तुळस ही गणपतीला वाहू नका. तर ह्या दोन गोष्टी गणपतीला वाहू नका. पहिली म्हणजे तुळस आणि दुसरी म्हणजे कनेर. कनेर म्हणजे काही आपल्या इकडं केतकी ह्या नावाने सुद्धा तिला ओळखलं जातं त्या फुलाला. सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा भाग म्हणजे आरती. आरती करत असताना आधीच्या दिवशी जे जे पूजा असेल, वाळलेली फुलं असेल, सुकलेली फुलं असेल ती काढून टाका, दुर्वा वाहा आणि शेवट धूप, दीप, अगरबत्ती असं सर्व प्रकारे देवाला मंत्रमुग्ध करा आणि शेवट त्याची स्तुती ही आरती करा. आणि त्याच्यासोबतच बऱ्याच देवांच्या आरत्या घेतल्या तरी चालतील आणि एका देवाची घेतली तरी चालेल, तुम्हाला ज्या पद्धतीने येत असेल त्या पद्धतीने. रामकृष्ण हरी. तर अशा रीतीने मंगळवारच्या चौथ्या दिवशीची विशेष महापूजा आपल्याकडून संपन्न झालेली आहे. आणि दररोज काही माहितीसह आपल्या एकादशी वारीच्या गणपती बाप्पासह माहिती येत असते आपल्या चॅनलवरती. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा. कुठला पार्ट आवडला असेल तर तेही नमूद करा. तर सर्वांना ganpatibappamorya, Mangalmurti Morya. पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या नक्कीच भेटू. रामकृष्ण हरी.